Zee मराठीच्या सावळ्याची जणू सावली मालिकेत सध्या नवीन ट्रॅक चालू आहे. मालिकेने नवीन वळण घेतलं आहे. सध्याच्या मालिकेत दाखवण्यात येत आहे की सावली कधीही आई होणार नाही असं जगन्नाथजी सारंगला सांगतात. सावलीच्या नशिबात मातृत्व नाही. पण काही महिन्यांपूर्वी जेव्हा सारंग व सावलीचं लग्न झालं होतं त्यावेळेपासून जगन्नाथजी ठामपणे भविष्य करत सांगत होते की महेंद्राच्या घरात जर कोणी महेंद्रांच्या घरात त्यांना वारस देऊ शकेल, त्यांच्या घरात पाळणा हलवू शकेल तर तो फक्त आणि फक्त सावलीमुळेच, असं म्हणत असताना जगन्नाथजींना आता अचानकच त्यांचंच भविष्य खोटं ठरत आहे की काय असं प्रेक्षक विचारत आहेत. सावलीच्या आधीही अमृता गरोदर आहे व अमृताच्या अमृताला बाळ होणार आहे हेही तुम्ही दाखवत आहात. तर मग एक निर्माता, निर्देशक व लेखक जे आहेत त्यांनी मालिकेत आधी काय दाखवलं होतं तेही विसरलेत का असं प्रेक्षकांना प्रश्न पडला आहे. तर दुसरीकडे सारंगला विठुरायावर पूर्ण विश्वास आहे की सावली विठुरायाची खरी भक्त आहे, म्हणून विठुराया तिला कधीच निराश करणार नाही व तिच्या सगळ्या इच्छा स्वप्न पूर्ण होतील असं म्हणत सारंग जगन्नाथजींना तुमची ही भविष्यवाणी खोटी ठरेल असं सांग सांगत असतानाही दाखवलं आहे. तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही ही मालिका बघतात का? तुम्हाला ही मालिका आवडते का? तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि अशाच एंटरटेनमेंट संबंधित अजून माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.